आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. कालपासून महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन मुद्दा उपस्थित झालेला आहे आणि तो म्हणजे Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांनी एकत्र येण्याचा. राज ठाकरेंनी एका मुलाखतीमध्ये एकत्र येण्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले आणि त्यानंतर भारतीय कामगार सेनेच्या मेळाव्यात उद्धव ठाकरे यांनी देखील एकत्र येण्यासाठी काही अटी शर्तींसह होकार दिला. महाराष्ट्र धर्म, मराठी भाषेला कोणी वाली उरलाय की नाही, अशी ओरड गेल्या 2 दिवसात तीव्र झाली आहे. त्यातच राज्यातील राजकीय वातावरणात आणखी एक प्रयोग होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. Raj Thackeray आणि Uddhav Thackeray या 7 कारणांमुळे एकत्र येणार. पाचवं कारण सर्वात महत्त्वाचं. महाराष्ट्र धर्म, मराठी यावरून सध्या राज्यातील वातावरण तापलं आहे. शैक्षणिक क्षेत्रातील सक्तीच्या हिंदी धोरणाचा वेगळा इफेक्ट राज्याच्या राजकारणात दिसून आला. कायम एकमेकांविरोधात तोफ डागणारे दोन पक्षाच्या नेतृत्वाने अचानक मनोमिलनाचे संकेत दिले आहे. राजकारण केव्हा आणि कसं कूस बदलेल हे सांगता येत नाही. आता तर मौका भी है और दस्तूर भी है असं वातावरण आहे. Raj Thackeray यांनी उद्धव ठाकरे यांना साद घातल्यानंतर त्यांनी सुद्धा अटी शर्तींच्या आडून महाराष्ट्राच्या हितासाठी प्रतिसाद दिला. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्यामागील कारणांची मीमांसा पण करण्यात येत आहे, तर त्याच्या परिणामांची आणि बदलत्या राजकीय समीकरणांचा उहापोह पण होत आहे. Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची एकत्र येण्यामागची कारणं. 1. शिवसेनेसाठी अस्तित्वाची लढाई. आता कुठं Raj Thackeray यांनी मन मोकळं केलंय, मग शिवसेनेची भूमिका काय? खासदार संजय राऊतांनी सांगितलं काय हवंय वचन?
उद्धव ठाकरे यांच्या राजकीय प्रवासात जून 2022 मध्ये मोठे राजकीय वळण आले. कोरोनानंतर शिवसेनेला मोठे भगदाड पडले. एकनाथ शिंदे यांनी बंड केले. पक्षातील आमदार सोबत घेऊन त्यांनी भाजपासोबत युती केली. त्यासाठी शिवसेना शिंदे गट अस्तित्वात आला. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतरचे नाट्य आपल्यासमोर आहे.
दरम्यान 2023 मध्ये निवडणूक आयोगाने शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिले, तर उद्धव गटाला शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल चिन्ह दिले. शिवसेना फुटली, चिन्ह गेलं.
लोकसभेत सरस कामगिरी करणाऱ्या उद्धव ठाकरे गटाला विधानसभेत मोठा झटका बसला. महाविकास आघाडीला जनतेनं नाकारलं. ईव्हीएम मतदानात महाविकास आघाडीतील घटक पक्षांचा सुपडा साफ झाला. आता राजकीय अस्तित्वाची निकाराची लढाई पक्षासमोर उभी ठाकली आहे. Raj Thackeray यांनी दिलेली हाक त्या दृष्टीने महत्त्वाची आहे. मुंबई महापालिका हातची जाऊ द्यायची नसेल तर मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही बंधू एकत्र येऊ शकतात. ही निवडणूक पुढील मोठ्या प्रयोगासाठी लिटमस टेस्ट ठरू शकते.
2. विधानसभा निवडणुकीत निकालाने झोप उडवली. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या नावावर आणि नवीन चिन्हासह उद्धव ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीत उतरले होते.
खरी तर ही त्यांच्यासाठी अग्निपरीक्षाच होती. उद्धव ठाकरे गटाने राज्यात 95 जागांवर उमेदवार उभे केले होते, पण त्यांना केवळ 20 जागांवर विजय मिळवता आला. त्यातील 10 जागा मुंबईतील होत्या. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने 81 जागांवर उमेदवार दिले आणि 57 जागांवर विजय मिळवला. महाविकास आघाडीतील मित्र पक्षांनाही अपेक्षित यश आले नाही. त्यामुळे आता मराठी भाषा, महाराष्ट्र या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे एकत्र येऊ शकतात. 3. मनसेच्या विधानसभा खात्यात 0. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आलेख गेल्या दोन विधानसभा निवडणुकीपासून सातत्याने घसरल्याचे दिसून आले. पक्षस्थापनेपासून मराठीच्या झंझावातावर मनसेने मोठा विजय मिळवला होता. 2009 मधील निवडणुकीत मनसेने 13 जागांची कमाई केली होती, तर 2014 मध्ये त्यांना एकाच जागेवर समाधान मानावे लागले होते. 2019 आणि 2024च्या निवडणुकीत त्यांना साधं खातंही खोलता आलं नाही. 4. हा पराभव जिव्हारी. लोकसभेत महायुतीला बिनशर्त सहकार्य केलं.
एकही उमेदवार दिला नाही. तरीही महायुतीने माहीममध्ये मुलाला पाठिंबा दिला नाही. त्यामुळे अमित ठाकरेंचा झालेला पराभव जिव्हारी लागला. माहीम मतदारसंघातून Raj Thackeray यांचे पुत्र अमित ठाकरे यांना पराभवाचा सामना करावा लागला. या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांचे उमेदवार महेश सावंत यांनी शिंदे गट आणि मनसेला धक्का दिला. आता मनसेला राजकीय प्रवाहात मोठ्या चमत्काराची गरज आहे. मराठी आणि महाराष्ट्र या मुद्द्याभोवती राजकारण तापवले तर मनसे आणि उद्धव ठाकरे गटाला भविष्यात चांगले यश मिळू शकते असा राजकीय तज्ज्ञांचे मत आहे.
5. मुंबई महापालिका निवडणूक तोंडावर आहे. ही निवडणूक 2025 मध्ये होण्याची शक्यता आहे. महायुतीत जागा अधिक मिळणार नाही. तीन बलाढ्य पक्षांच्या तुलनेत कमी जागा मिळतील. त्यामुळे महायुतीच्या पाठी फरफटत जावं लागेल ही मनसेची भीती आहे. तर पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरे गट निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे. 2017 मधील मुंबई महापालिका निवडणुकीत एकत्रित शिवसेनेने 84 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपाने 82 जागा जिंकल्या होत्या. मनसेला एकही जागा जिंकता आली नव्हती. भाजपाने विधानसभेत मोठी झेप घेतली आहे. मुंबईत पक्षाचे मजबूत जाळे तयार केले आहे. त्यामुळे मनसे आणि उद्धव ठाकरे गटासमोर मोठे आव्हान आहे. 6. दोघांनी एकत्र यावे ही लोकभावना प्रबळ. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray या दोन्ही भावांनी एकत्र यावं ही लोकभावना आहे. एकत्र आल्यानंतर त्याचा महापालिकेत चांगला परिणाम होऊ शकतो, असे जनमत आहे. तर सध्या मुंबईत इतर भाषिकांची सुरू असलेली दादागिरी, नेत्याचे वाद यामुळे मराठी माणूस नाराजच नाही तर संतापलेला आहे. त्यांना एक चांगल्या पर्यायाची प्रतीक्षा आहे. Raj Thackeray, Uddhav Thackeray एकत्र आल्यास सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढू शकते.
7. राजकीय अस्तित्व टिकवण्याचे आव्हान. 5 वर्ष राज्यातील सरकार स्थिर आहे. बहुमताचा मोठा आकडा सरकारकडे आहे. त्यामुळे पक्षफुटीपासून ते राजकीय अस्तित्व टिकवण्याचं आव्हान उद्धव ठाकरे गटासमोर असेल. तर मनसेला प्रभावाचा परीघ वाढवायचा आहे. त्यासाठी दोन्ही बंधू एकत्र आल्यास पूरक भूमिकेचा फायदा होऊ शकतो. याबाबत आपले मत काय आहे ते कॉमेंटमध्ये जरूर कळवा. आणि हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.